नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जय श्री कृष्ण मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी भगवान श्रीकृष्णांचा एक संदेश घेऊन आलो आहोत. हा संदेश तुमच्यासमोर आला नाही, तर हा संदेश भगवान श्रीकृष्णांनी जाणून बुजून तुमच्यासमोर आणला आहे. विश्वास ठेवा, हा संदेश ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू संपून जातील. चला जाणून घेऊया भगवान श्रीकृष्णांनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवला आहे. तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर भगवान श्रीकृष्णांचे जे 3 फोटो दिसत आहेत त्यातील एका फोटोला फक्त तुम्ही स्पर्श करायचा आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण स्वतः त्यांचा संदेश तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगतील. मी आशा करते की तुम्ही भगवान श्रीकृष्णांचा एक फोटो तुमच्यासाठी निवडला आहे. ज्यांनी 2 नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात हे आपण पाहूया. भगवान श्रीकृष्ण अशा भक्तांना सांगू इच्छित आहेत, अरे ज्याची गती आणि मती सत्याची असते त्याचा रथ आज सुद्धा मीच चालवतो. अरे ज्याची गती आणि मती सत्याची असते त्याचा रथ आज सुद्धा मीच चालवतो. तुझा न्यायाधीश चुकीचा होऊ शकतो, तुझा न्यायाधीश चुकीचा होऊ शकतो, परंतु द्वारकाधीश कधीच चुकीचा होऊ शकत नाही. हा द्वारकाधीश कधीच चुकीचा होऊ शकत नाही. तू तुझे कर्म चांगले कर आणि माझाच बनून राहा. तू तुझे कर्म चांगले कर आणि माझ्याच बनून राहा. तुला तर मी ते सुद्धा देणार आहे जे तुझ्या नशिबात सुद्धा नाही. तुला तर मी ते सुद्धा देणार आहे जे तुझ्या नशिबात सुद्धा नाही. तू फक्त माझी प्रार्थना पूर्ण मनापासून कर, कारण प्रार्थना शब्दांनी नाही मनातून व्हायला हवी. कारण प्रार्थना शब्दांनी नाही तर मनातून व्हायला हवी. कारण मला तर त्यांचे सुद्धा ऐकायला येतं जे बोलू शकत नाहीत. मला त्यांचं सुद्धा ऐकायला येतं जे बोलू सुद्धा शकत नाहीत. तुझी वाईट वेळ चालू आहे, मला माहीत आहे, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आयुष्यात जे काही घडत असते ते सर्व चांगल्यासाठीच घडत असते. आयुष्यात जे काही घडत असते ते सर्व चांगल्यासाठीच घडत असते. वाईट वेळ सुद्धा यासाठीच येत असते जेणेकरून तुला चांगल्या वेळेची किंमत समजेल, जेणेकरून तुला चांगल्या वेळेची किंमत समजू शकेल आणि याच सोबत तुला तुझ्या आपल्या माणसांची ओळख सुद्धा होऊ शकेल. तुला तुझ्या माणसांची ओळख सुद्धा होऊ शकेल, कारण चांगल्या वेळेमध्ये सर्वजण असतील, चांगल्या वेळेमध्ये सर्वजण असतील, परंतु वाईट वेळेमध्ये फक्त मीच तुझ्यासोबत असेल. वाईट वेळेमध्ये फक्त मीच तुझ्यासोबत असेल. ज्या भक्तांनी नंबर 3चा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात हे पाहूया. भगवान श्रीकृष्ण अशा भक्तांना सांगू इच्छित आहेत, अरे तू तुझ्या भूतकाळात का जगत आहेस? तू तुझ्या भूतकाळात का जगत आहेस? जे घडलं आहे ते घडलं आहे, ती वेळ आता परत येणार नाही.
ती वेळ आता परत येणार नाही. मला माहीत आहे भूतकाळामध्ये तू चुका केल्या आहेस, परंतु आज तर तू सुधरू इच्छित आहेस. अरे चूक तर प्रत्येकाकडून होत असते, परंतु आमच्या नजरेत तोच श्रेष्ठ असतो जो त्याची चूक मानून ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करत असतो. अशा भक्ताची तर आम्हाला गरज असते आणि असे भक्त माझेच असतात. अशा भक्तांची मदत मी स्वतः करत असतो. अरे काय झालं जर तुला कोणी तुझ्या चुकांमुळे सोडून गेला असेल? जो गेला आहे त्याला जाऊ दे, तो तुझा कधी नव्हताच. अरे प्रेम ते नाही जे एका चुकीमुळे तुझी साथ सोडून जाईल. प्रेम ते नाही जे एका चुकीमुळे तुझी साथ सोडून जाईल. प्रेम तर ते आहे जे 100 चुकांना सुधारून आयुष्यभर तुझी साथ देईल. जे 100 चुकांना सुधारून आयुष्यभर तुझी साथ देईल. सर्व चिंता सोडून तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझा साथ कधीच सोडणार नाही. मी तुझा साथ कधीच सोडणार नाही. फक्त आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेव, फक्त आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही या गोष्टीचा अभिमान बाळगू नकोस की मला कोणाचीही गरज पडणार नाही. आणि हा गैरसमज सुद्धा ठेवू नकोस की सर्वांना माझीच गरज पडेल. आणि या प्रकारे मी सांगितलेल्या मार्गाने जर तू जात असशील तर मी तुला हेच सांगेन, दुःखात सर्वांकडून सहानुभूती मिळेल, परंतु सोबत फक्त माझीच मिळेल. सोबत फक्त माझीच मिळेल. मी नेहमी तुझ्यासोबत राहील. मी नेहमी तुझ्यासोबत राहील. ज्या भक्तांनी एक नंबरचा फोटो निवडला आहे त्यांना भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात हे आपण जाणून घेऊया. त्यांना भगवान श्रीकृष्ण सांगू इच्छित आहेत, ज्या व्यक्तीला तुमची पर्वाच नाही अशा व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा तुम्ही एकटे राहा. अरे ज्या व्यक्तीला तुझी पर्वाच नाही त्या व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा तू एकटाच राहा. लोकांना त्यांच्या चुकांवर एकदा माफ करून चांगलं नक्की बन. लोकांना त्यांच्या चुकांवर एकदा माफ करून चांगलं नक्की बन, परंतु दुसऱ्यांदा त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवून मूर्ख बनू नकोस. मूर्ख बनू नकोस. भावनांसोबत जोडून राहणं गरजेचं आहे. भावनांसोबत जोडून राहणं गरजेचं आहे, परंतु जर तुझा कोणी वापर करत असेल तर समजून जा, तू हृदयापासून विचार करत आहेस आणि तो डोक्यापासून. आणि जो डोक्यापासून विचार करत असतो असा व्यक्ती तुझी भावना कधीच समजू शकणार नाही. असा व्यक्ती तुझी भावना कधीच समजू शकणार नाही. आणि म्हणूनच अशा लोकांसोबत वेळ वाया घालवण्यापेक्षा तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. अशा लोकांसोबत वेळ वाया घालवण्यापेक्षा तू तुझ्या कामाकडे लक्ष दे आणि सोबतच माझे नामस्मरण कर. आणि सोबतच माझे नामस्मरण कर. तुझी प्रगती नक्कीच होईल. विश्वास ठेव, तुझी प्रगती नक्कीच होईल. आणि त्यावेळेला सुद्धा हे विसरू नकोस, त्यावेळेला सुद्धा तू विसरू नकोस की प्रगती होत असेल तर पाडणारे सुद्धा भरपूर असतील. तू नेहमी तयार राहा, तू नेहमी तयार राहा, कारण इथे तुझी परीक्षा घेणारे सुद्धा असतील.
परंतु तू घाबरू नकोस. अरे तू घाबरू नकोस, जेव्हा तू माझा हात पकडला आहेस मग मी नेहमी तुझ्यासोबतच राहील. तू माझा हात पकडला आहेस मग मी नेहमी तुझ्यासोबत असेन. तर मित्रांनो, जर आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती करायची असेल, पुढे जायचं असेल तर आपल्याला मेहनत तर करावीच लागेल, परंतु मेहनतीसोबत आपल्याला परमात्मा सोबत जोडलेले राहावं सुद्धा लागणार आहे. जो परमात्मा सोबत जोडलेला राहतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांचा हात नेहमी पकडून ठेवा. भगवान श्रीकृष्ण आपल्याला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतात. मित्रांनो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कोणता नंबर निवडला होता कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.